नाही, काहीतरी झालं मामा, अपघात झाला हो गाडीचा.
हम्म. अरे बाप, ती गाडी कोणती आता झालं काय?
काय माहीत नाही किती वाजता झालं.
अरे बाबा, लई चुरा झाली. काय ती चारशे सात आहे काय?
मोठी गाडी आहे बा, कोणती आपल्या पाईपा त्या कोरड्यात ठेवा नारळ. आ
मधातून जातो.
हा द्या चहा द्या, दोन चहा द्या. बिस्किट आहेत का?
खिचडी खाली का
बिस्किट आहेत का?
ए, खिचडी खाय ना.
बिस्किट आहे? नाही, खिचडी नाही.
पोहे बना पोहे. खिचडी नहीं हुई ना भैया, खिचड़ी नहीं हुई ना यार, क्यों पागल कर रहा तू?
गरम गरम आहे म्हणाली. पूजा होती ना. हा
हां हां,
दादा पोहे करताय.
काहीच नका. बिस्किट आहेत का?
बिस्किट दे असतो.
नाही बाबा नाही, बिस्किट नाही, बालुशाही आहे, गुलाबजामुन.
नाही ना.
कुत्र्याला टाकायला म्हणून लागलो. बघा आज काय लाडू जास्त भरली नाही. आज निघालो मित्रांनो आपण हिंगोली ते सेलू मानवत असा प्रवास आहे. आता हिंगोलीमध्ये पोहोचलोय गावातून. चला तर निघूया. मामा येतील त्यांना घेऊया गाडीत सोबत आणि मग निघूया. हे बघा मिररमध्ये दिसत असतील. तर सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज हिंगोली ते मानवत असा प्रवास करणार आहोत. आपल्या गाडीमध्ये कापूस भरलेला आहे मित्रांनो. तर हिंगोली ते मानवत आपल्याला हिंगोलीतून आपण काल संध्याकाळी कापूस भरला होता. तो कापूस आपल्याला मानवतला घेऊन जायचा आहे मित्रांनो. तर पुढे आता पंप आहे, तिथे आधी डिझेल टाकूया आणि डिझेल टाकून आपण नंतर पुढचा प्रवास चालू करूयात मित्रांनो. चला तर बघूया पंपावर शक्यतो माणसं उठलेली आहेत का नाहीत ते. सकाळचे साडेतीन पावणे चार झालेले आहेत.
चला तर मग पुढे. हा बघा हा पंप आहे, इथं नेहमी आपण डिझेल भरतो मित्रांनो. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही. हा आमच्या हिंगोलीचा पोलीस पंप मित्रांनो. तर आपण इथंच डिझेल भरतो कधीही. सध्या तर कोणी दिसत नाही आहे, बघू खाली उतरून कोणी आहे का आणि डिझेल भरून पुढे निघू. कोणीच नाही तिथं, काय कोणी मिळालं नाही मित्रांनो. पुढच्या पंपावर आपण बांगर पंप म्हणून आहे तिथं आलेलो आहेत आणि इथं डिझेल भरून घेऊयात. स एकोणीसशे पन्नास
डिझेल.
हम्म. कापूस कापूस नाही, काहीतरी झालं मामा, अपघात झाला हो गाडीचा.
हम्म. अरे बाप, ती गाडी कोणती आता झालं काय?
काय माहीत नाही किती वाजता झालं.
अरे बाबा, लई चुरा झाली. काय ती चारशे सात आहे काय?
मोठी गाडी आहे कोणती. लिंबाळा एम I D सीच्या पुढे आलो मित्रांनो आपण. तर तिथे संतूक पिं संतूक पिंपरी एक गाव आहे, तिथं मेजर आहे, एवढा भयानक ॲक्सिडेंट झाला मित्रांनो. बहुतेक माझा अंदाज आहे एक याच्यामध्ये आणि आपल्या ह्याच्यामध्ये झाला आहे बघा तो, अशोक लेलँड आणि डिझायरमध्ये झालेला आहे. खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे मित्रांनो तिथे. काय माहीत नाही आपल्याला, पोलीस व्हॅन असल्यामुळे तिथे काही उतरून पाहता आलं नाही खाली, नाहीतर मी दाखवलं असतं काय झालं आहे काय नाही ते. बहुतेक आपल्याला रिटर्न येताना जर मला जर तिथं काही दिसलं तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि आत्ता आलो आहे आपण इकडं झिरो फाट्यावर. परभणी रोडचा झिरो फाटा आहे. इथून आता परभणी लगेच काही जास्त दूर नाही आहे मित्रांनो. चला तर मग पुढे परभणीच्या जवळजवळ पोहोचलो मित्रांनो आपण. आणि आपल्याला जायचं आहे मानवतला. मामा झोपलेले आहेत साईडला. कुठे जर चहा वगैरे जर मिळाला तर चहा घेऊया आपण आणि पुढे परत निघूया. जस्ट परभणीमध्ये एंट्री केली मित्रांनो आपण. आपल्या इथून हिंगोली हिंगोलीवरून मानवत असं एवढं काही लांब नाही आहे, शंभर सव्वाशे किलोमीटर आहे. पण मार्च एंड चालू असल्यामुळं कसं मामाचा खूप त्रास आहे मित्रांनो. आणि आपल्या गाडीमध्ये कमीत कमी एक पंचवीस एक क्विंटल कापूस असल्यामुळं आपण एवढे सकाळी उठून येण्याचा थोडं त्रास घेतला आहे.
तर ए आली आली परभणी चहाची हॉटेल कुठे गेली? चाय की होटल पे हमें रुकना है, चाय की होटल पे हमें रुकना है, चाय किधर है मिलेगी हमको, दे दो भैया चाय, चाय पाजा भाव. कसे सकाळी तीन वाजता उठलो मित्रांनो. मला थोडं गुणगुण गुणगुण केल्यासारखं होते, झोप आल्यासारखी होतीये म्हणून काहीतरी गुणगुणतोय. कसं शेजारी मामा बसलेले आहेत, ते पण झोपलेत, त्याच्यामुळं काहीतरी उगा आपलं एकटाच आहे मी गाडी चालवतोय म्हणून आपला काहीतरी टाइमपास चालला आहे. चहाची हॉटेल काय कुठं मिळेना. बघू रेल्वे स्टेशन जवळची जर चहाची हॉटेल जर चालू असेल तर तिथं जाऊन चहा घेऊया. अरे परभणीकरांनो, हॉटेल भेटते का नाही चहाची? कुठं नेऊन ठेवलंय चहाची हॉटेल? चहा पाजार आहे कोणीतरी मला, चहा पाजार आहे. झोप यायला लागली रे दादांनो मला. चहा कुठं घावती का नाही, गावती का नाही, गावती का नाही बाय, गावती का नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. लेफ्ट मारो बाबू, आगे चाय का हॉटेल है, देखेंगे चालू है क्या नहीं. मग चहा पिऊया मित्रांनो आणि पुढे जाऊया. चहा मिळतो का नाही पाहूया. ही हॉटेल चालू असू दे रे देवा. पुढची एक नंबर चहा मिळतो भावांनो इथे. कोपऱ्यावर एक हॉटेल आहे, तिथली चहा घेऊया आणि पुढे जाऊया. बघू चालू आहे का. तसे लाईट तर काही दिसत नाही चहाच्या हॉटेल जवळची चालू. दुरून तर असं वाटायला लागलं की चहाचे हॉटेल बंद आहे मित्रांनो. अरे देवा, बंद आहे हो ही चहाची हॉटेल. अरे मिळतो का नाही रे बाबा चहा? आता नाही थांबत भावांनो मानवतपर्यंत, जाऊ द्या. चहा नाही तर नाही, काय नाही. चलो आगे बढ़ते है. चला मग मित्रांनो पुढे आता डायरेक्ट मानवतमध्येच गेल्यावर भेटूया. ज्या चहाच्या हॉटेलसाठी आपण ती त्या झिरो फाट्याहून आलोत मित्रांनो बगर चहाचे, चहाचे हॉटेलच बंद आहे. जाऊ दे, चला, हमारे नसीब में नहीं है, क्या करे अब. हे बघा सकाळचे सहा वाजलेत मित्रांनो. आपण परभणीमध्ये आहेत. पुढे जाऊन लेफ्ट मारला की मानवत औरंगाबाद असा रोड जातो मित्रांनो. आणि आपल्याला एक पोलीस चौकीपासून लेफ्ट मारायचा आहे, नंतर डायरेक्ट मानवत बावीस बावीस सव्वीस किलोमीटर आहे तिकडनं. चला.
आपण जरा फास्ट चाललोय मित्रांनो, कारण तिकडं कसं आधीच्या जवळपासचे जे गावं आहेत त्यांच्या गाड्या लागलेल्या असतात. जेवढं लवकर आपली गाडी तिथं आपलं निलामी होईल, जेवढं लवकर आपल्या गाडीला भाव लागेल तेवढ्या लवकर आपण खाली करून गावाकडे माघारी माघारी जाऊ शकतो. त्या कारणामुळे मी गाडी पळवतोय आणि लवकर जाऊन तिथं नंबर लावण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. पण ही लांब गाड्यांवाले काही लवकर ओव्हरटेकच मारू देईना. जाऊ द्या हो दादा आम्हाला, जाना है हमें अभी जाना है, मानवत कापूस लेके हमें जाना है. जाऊ द्या. फायनली आपण मानवतच्या याच्यामध्ये आलो. ओ हो हो, कशी आपटते माझी लाडू जोरात. फायनली आपण मानवतच्या याच्यामध्ये आलोय मित्रांनो. पाच एक किलोमीटर मार्केट बाकी राहिलेलं आहे अजून. चला तर आता असं वाटतंय कधी तिथे जातोय आणि कधी अंग टाकतोय आणि झोपतोय, थोडाफार आराम करतोय असं झालंय मित्रांनो आता. निळी परी ओव्हरटेक मारते मित्रांनो. हे बघा, महाराष्ट्राची आन बान शान, लाल परी निळी परी सगळ्यात भारी. पुढे जे गाडीचं पार्किंग चालू दिसतंय मित्रांनो, तिकडनं आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. दोन मिनिटाचा रस्ता आहे पुढे जाऊन, दोन मिनिटामध्ये मार्केटच आहे पुढे. ते बघा, हे पुढे हे ट्रक दिसतोय मित्रांनो, या ट्रकापासून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि लेफ्ट घेऊन दोन मिनिटावर मार्केट आहे बघा मानवतचं कापसाचं. कापसाचं कापसाचंच मला माहिती आहे, बाकीचं काही माहीत नाही आहे, कारण तिथं काय येतं काय नाही ते फक्त मला कापूस आणतो मी तर मला कापूसच माहिती आहे मित्रांनो. हे बघा, इकडनं लेफ्ट घेतल्यावर पुढे गेले की दोन मिनिटावर मार्केट आहे.
आणि फायनली आपण मार्केटमध्ये पोहोचलो मित्रांनो. हे बघा, पुढे आपल्याला गाडी लावायची आहे इथं. खड्डा बघा किती, नाली किती खोल आहे बघा ही. या वा, पुढे बघा ते पिवळं कापड दिसते तिथे मार्केट आहे.
गाड्या काय रात्रीच येऊन लागल्या काय?
पुढे काही गाड्या लागलेल्या असतील.
हा, इथं जवळ या.
मोबाईलमध्ये एवढं काही दिसत नाही आहे शूटिंगमध्ये. ह्या बघा गाड्या लागलेल्या आहेत, इथं गाडी लावायची आहे. मार्केट कमिटीचे लोक अकरा बारा वाजेपर्यंत येतात मित्रांनो. त्याच्यानंतर गाडीचा काटा वगैरे भाव वगैरे होऊन मग नंतर आपल्याला जिनिंगला नेऊन लावावं लागते.
मोठ्या लावा.
हे बघा गाड्या आधीच येऊन लागलेल्या आहेत मित्रांनो, कारण हे लोकलचे लोक असणार आहेत आजूबाजूचे कुठेतरी गावाजवळचे, त्याच्यामुळे यांनी रात्रीच गाड्याला आणून लावलेले आहेत मित्रांनो ह्या.
इथं लावू? येतो नको पलीकडे.
चला आपली गाडी लावूयात पुढे.
पलीकडे काय दुसरे काय
हे बघा इथं कुठेतरी लावूया. या वाटेल घालू,
खालोखाल पलीकडे मधात इथं इथं लाव आणि इथं अशी उभी लाव लाव उभी अशी
अशीच लावू.
लाव उभी. दुसरी एक गाडी, दोन दोन गाड्या बसते बस. एखादा आला आपल्या ओळखीचा.
सकाळी तीन वाजता उठलेलो आहे मित्रांनो मी. तर काय झालं की सकाळी तीन वाजता उठल्यामुळं माझी काही झोप वगैरे झाली नाही. रात्री पण उशिरा झोपलो होतो मी. तर आपण थोडा आराम करतो मित्रांनो, कारण बारा वाजता काहीतरी ती लोकं येणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या गाडीचा काय भाव होईल, भाव झाल्याच्यानंतर आपण जिथं जिनिंग आहे तिथं आपल्याला एक चिठ्ठी मिळते, तिथं जाऊन आपण गाडी खाली करणार आहोत आणि गाडी खाली करून मग गावाकडे जायचं आहे. तर थोडा आराम करतो मित्रांनो, खूप थकलो आहे. जस्ट झोपेतून उठलो मित्रांनो. मामाने मला उठवलं, नाश्ता करायला बोलवलं होतं. तर नाश्ता करायला चाललो आहे तिकडं. नाश्ता वगैरे करूया आणि मग नंतर पुढचं काहीतरी बघूया.
आपण आल्याच्या बाद डबल टिबल टायर गेट चालू करायचं. <laughs>
जे कोण माझे मित्र या मंदिराला ओळखत असतील मित्रांनो, त्यांनी कमेंटमध्ये नक्की जय बजरंगबली लिहा. मंदिर कसं आहे ते पण सांगा. बॅकग्राऊंडला पक्ष्यांचे आवाज बघा मित्रांनो, किती गोड आहेत. एवढं वातावरण प्रसन्न आहे मित्रांनो इकडचं, खूप छान. मला याच्यामध्ये म्युझिक टाकावं नाही लागणार मित्रांनो. निसर्गानेच एवढे गोड आणि अप्रतिम आवाज दिलेले आहेत की खूपच सुंदर ऐकत असाल तुम्ही. किती गोड पक्ष्यांचे वगैरे आवाज येतात बघा याच्यामध्ये. खारुताई वगैरे हे ते कोकिळाताई, बरेच बरेच पक्षी आहेत मित्रांनो, त्यांचे आवाज याच्यामध्ये येत असतील. नीट ध्यान देऊन ऐका, खूप छान आवाज येत आहेत. मंदिराच्या परिसरामध्येच विहीर आहे मित्रांनो ही. पुढे जाऊन पाहूया पाणी किती आहे याच्यामध्ये. तुम्हाला दाखवता आलं तर दाखवण्याचा प्रयत्न पण करीन मी. हे बघा, काय जाळीतनं दिसत नाही आहे, थांबा. हे बघा किती स्वच्छ पाणी आहे. जास्त पाणी वगैरे नाही आहे मित्रांनो, तरी पण बरंच आहे. हे बघा, वातावरण खूप छान आहे मित्रांनो इकडचं, खूप म्हणजे काय खूपच भारी आहे. असं मन प्रसन्न झालं सकाळी सकाळी, माझी झोपच उडाली. खूप भारी व्ह्यू आहे बघा. त्या फांदीवर एक खारुताई आहे मित्रांनो, दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, बट मी प्रयत्न करतो.
ती बघा काहीतरी खाती तिथे झाडाचे लाल फळ आहेत वडाचे, ती खाती आहे ती. तुम्हाला आणखी मला कुठे पुढे जर एखादी तिने जर असं दाखवण्याचं हे जर दिलं तर दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो मी तुम्हाला. बघूया तिच्या थोडं पाठलागावर लागूया, मागेच लागूया तिच्या क्लोजअपच्या. हे बघा दुसरी एक आली आहे, वर चढती दिसली असेल तुम्हाला. मी जवळ गेले की ते पळून चाललेत मित्रांनो, त्याच्यामुळं काही जवळ जाता येत नाही. हे बघा एक खाली उतरते इकडनं. हे बघा खूप गोड खेळतात त्या दोघीजणी. एवढी काही क्लिअरिटी नसल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो, त्याबद्दल सॉरी. हे बघा काहीतरी ती फळ खाती आहे, ती पळाली बघा, वर गेली. कोकिळा पण आहे तिथंच. हे बघा कोकिळा. मी जसं शूट करायला चाललोय तसं ते थांबतच नाही आहेत मित्रांनो तिथं, म्हणजे घाबरून पळून चालल्यात त्या. चला ती काय शूट करू देत नाही मित्रांनो, गाडीकडे जाऊया आपण. हे बघा माझी लाडो इथं लागली आहे. आता अकरा बारा वाजता येणार आहेत ती कमिटीचे लोक. बघू नंतर काहीतरी आपली गाडी खाली झाल्यावर मग जाऊया मित्रांनो घराकडं. तोपर्यंत थोडा आराम करूया. हे बघा आपली गाडी खाली होती मित्रांनो. आता इथं खाली करून परत एम टीचा काटा करायचा, पावती घ्यायची आणि पैसे घेतले की मग निघायचं घराकडे. ट्रॅक्टरवाल्या भाऊची एनर्जी बघा मित्रांनो. हे बघा फुल एनर्जीमध्ये काम करतो मित्रांनो. बराच वेळ झाला मी त्याला पाहतोय. आहे का? गाडी खाली झाली आहे मित्रांनो. आता करायचा काटा आणि काटा करून आपण निघणार आहोत आता पैसे घेऊन घराकडं. आमचे मामा चाललेत काटा बघायसाठी. सर्व पेमेंट वगैरे घेतले मित्रांनो आपण आणि निघालो आता घराच्या दिशेने. पुढे कुठेतरी एखादं चांगलं हॉटेल पाहूया आणि जेवण करूया.
पाहिलं नाही कोणी घेई नाही त्या कापसाला आता.
चला तर हे बघा, या हॉटेलवर थांबलो मित्रांनो आम्ही. हा एक नंबर चहा आहे हो, घ्या, चांगला आहे, घ्या
द्या बरं एक हात हाफ द्या मग.
अजून एकदा
एक हाफ द्या. घरी बनायला
बसा ना,
मामा एक हाफ द्या.
बसा ना.
इकडं जवळा पळशी, तिकडं गोरेगाव. हा इथं झालं का पुन्हा?
सकाळचंच आहे हे.
येतच जातं सकाळी.
हम्म सगळं इंजनच बाहेर पडलं की हो.
उघडा बाप का माणूसच राहील नसेल ना ते.
एरीच्या गाड्यामध्ये काहीच नाही राहू या.
एम एस कोणती एकोणतीस यवतमाळ.
एकोणतीस यवतमाळ. हो, लय रक्त सांडलेलं दिसायला बुवा त्या याच्यावर.
हे काय होतं
अशोक लेलँडची गाडी जळालीच की हो ही रट्याला.
जळारी जो मला रात्रपासून जाळं दिसायला तुला आत्ता सांगायला देवाच्या मला जाळं दिसू लागलं रात्री. आणि पहाटे तर हा
पॅनल होती, सोलर पॅनल होती का याच्यात? सोलर पॅनल होती का याच्यात?
ही कोणती होती गाडी?
अशोक लेलँडची दोस्त.
हा दोस्त होती पुसदवाल्याचा.
हम्म.
मला रात्र.